नमस्कार. व्हॅलेंटाईनडेच्या तिसऱ्या दिवशी आपण प्रेमाच्या वातावरणात कृतज्ञतेचं महत्त्व या विषयावर बोलणार आहोत. आपल्या नातेसंबंधामध्ये कृतज्ञतेचं काय महत्त्व आहे आणि आपल्या प्रिय व्यक्तीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी काय करता येईल याबद्दल आज आपण गप्पा मारणार आहोत. आपल्या प्रिय व्यक्तीची किंमत ओळखणं आणि त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं प्रेम टिकवून ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपल्या सभोवतालच्या गोष्टी आणि व्यक्तीबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या नातेसंबंधामध्ये तर तो अजूनच अधिक महत्त्वाचा ठरतो. नमस्कार, मी Amol Rawjade, तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. प्रश्न पहिला, नातेसंबंधामध्ये कृतज्ञतेचं काय महत्त्व आहे? कृतज्ञता ही एक अतिशय सुंदर आणि शक्तिशाली भावना आहे. कृतज्ञता म्हणजे तुमच्या जोडीदाराने तुमच्यासाठी केलेल्या गोष्टीबद्दल त्याचे आभार मानणं, त्याच्याशी कृतज्ञ राहणं. आपल्या जोडीदाराने आपल्यासाठी काय केलं किंवा त्यांच्यात कोणते चांगले गुण आहेत याबद्दल आपण त्यांचे आभार मानतो तेव्हा त्याचं कौतुक केल्यासारखं होतं. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि आपल्या नात्यात सकारात्मक वातावरण तयार होतं. त्यामुळे नातेसंबंध अधिक मजबूत आणि टिकाऊ बनत जातात. त्यामुळे आपल्या नात्यात चांगुलपणा येतो आणि प्रेम अधिक मजबूत होतं. तुम्हाला प्रश्न पडला असेल, आजकालच्या वेगवान जीवनात कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वेळ कुठे आहे? कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मोठमोठ्या गोष्टी करण्याची गरज आहे का? तर नाही. कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मोठमोठ्या गोष्टींची गरज नाही. आपल्या प्रिय व्यक्तीच्या लहान लहान गोष्टीची कदर करणं आणि त्याबद्दल त्यांचे आभार मानणं हीच खरी कृतज्ञता आहे. त्यांनी तुमच्यासाठी चहा बनवला, तुमच्याबद्दल विचारपूस केली किंवा तुमच्या आवडत्या पुस्तकाची भेट दिली, या सर्व गोष्टीची कदर करा आणि त्याबद्दल त्यांचे आभार माना. पण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी खूप वेळ लागत नाही. अगदी लहान लहान गोष्टीही खूप काही करून जातात. कृतज्ञता व्यक्त करण्याच्या 7 सोप्या टिप्स. 1, धन्यवाद किंवा thank you म्हणणे. तुमच्या जोडीदाराने तुमच्यासाठी काहीही केलं तरी त्यांचे आभार माना. अगदी ते चहा बनवतील किंवा तुमची वाट बघतील तरी त्यांचं कौतुक करा. नंबर 2, त्यांच्या गुणांची प्रशंसा करा. त्यांच्या चांगल्या गुणाबद्दल त्यांची प्रशंसा करा. त्यांच्या बुद्धिमत्तेवर, दयाळूपणावर किंवा हास्यवृत्तीवर त्यांचे कौतुक करा. 3, लहान गिफ्ट द्या किंवा मोठेही चालेल. त्यांच्या आवडीची एखादी लहान भेटवस्तू द्या. ते दर्शवते की तुम्ही त्यांच्याबद्दल विचार करता. 4, त्यांच्यासाठी एक सुंदर प्रेमपत्र लिहा. त्यात तुम्ही त्यांच्याबद्दल काय प्रेम करता आणि त्यांच्यासाठी तुम्ही किती कृतज्ञ आहात हे व्यक्त करा. मेणबत्तीच्या प्रकाशात रात्रीचे जेवण म्हणजे कॅन्डल लाईट डिनर. घरीच मेणबत्तीच्या प्रकाशात दोघांनीही रात्रीचे जेवण तयार करा. एकमेकांच्या आवडीचे पदार्थ बनवा आणि त्यांच्यासाठी खास वातावरण तयार करा. नंबर 6, मदतीची म्हणजेच आभाराची यादी बनवा. तुमच्या जोडीदाराने तुमच्यासाठी केलेल्या सर्व गोष्टींची यादी बनवा. त्यात त्याच्या छोट्या छोट्या मदतीचा आणि त्यांनी दिलेल्या प्रेमाचा समावेश करा. नंबर 7, एकत्र वेळ घालवा. त्यांच्यासाठी वेळ द्या, त्यांच्या आवडीच्या गोष्टी करा, एकत्र फिरायला जा, चित्रपट बघा किंवा फक्त गप्पा मारा. मित्रांनो, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अनेक मार्ग आहेत. आपल्या जोडीदाराला कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वेळ द्या आणि त्यांच्यासाठी काही खास करा. त्यामुळे तुमचं नातं अधिक मजबूत व प्रेमळ बनेल. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, व्हॅलेंटाईनडेच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आज आपण कृतज्ञतेचं महत्त्व आणि आपल्या प्रिय व्यक्तीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचे वेगवेगळे मार्ग याबद्दल जाणून घेतलं. मला आशा आहे की या चर्चेतून तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल आणि तुमच्या नातेसंबंधामध्ये कृतज्ञता व्यक्त करण्याचा प्रयत्न करण्याची प्रेरणा मिळाली असेल. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना व्हॅलेंटाईन डेच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात प्रेम आणि कृतज्ञता सदैव खुलत राहावी. तुम्हा सर्वांचे संबंध सुंदर करण्यासाठी काय करता येईल किंवा तुम्ही काय करता, खाली कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर कृपया सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःवर आणि इतरांवर प्रेम करत राहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.